नमस्कार, मी Sunil Mhaske, twenty four Maharashtra breaking न्यूजमध्ये आपलं स्वागत.
मावळ तालुक्यातील विसापूर किल्ला परिसरात आईवडिलांसह फिरण्यासाठी आलेल्या पाच वर्षीय चिमुकल्या मुलीवर बंदोबस्तासाठी असलेल्या खाकी वर्दीतील ड्युटीवर असलेल्या पोलिसानेच या मुलीला आडोशाला नेऊन तिच्यावरती लैंगिक अत्याचार केल्याची घटना समोर आलेली आहे. झालेला प्रकार पीडित चिमुकल्या मुलीनेच आपल्या आईवडिलांना सांगितला. त्यांनी तात्काळ पोलिसांशी संपर्क साधून नराधम पोलीस सचिन वसंत सस्ते यास अटक करून त्यांच्यावर लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत उपविभागीय पोलीस अधिकारी लोणावळा ग्रामीण श्री राजेंद्र मायने यांनी याबाबत प्रतिक्रिया दिली.
कालच्या घटनेच्या अनुषंगाने आपल्या या पोलीस लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. फिर्यादीच्या सांगण्याप्रमाणे आपण तक्रार घेण्यात आलेली आहे आणि यामध्ये नवीन बी एन एस ॲक्ट चौसष्ट, पासष्ट दोन, चौऱ्याहत्तर बी एन एस आणि पोक्सो ॲक्टचे सेक्शन्स, त्याचबरोबर ॲट्रॉसिटीप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामध्ये आरोपी जो आहे त्यांना अटकही करण्यात आलेली आहे, त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आलेली आहे. आज आपण त्यांना रिमांडसाठी पुटअपही करत आहोत. त्याचबरोबर जी व्हिक्टीम आहे तिचं पण वैद्यकीय तपासणी करून आपण कारवाई करत आहोत. म्हणजे ऑलरेडी तिची वैद्यकीय तपासणी झालेली आहे, आणखी काही टेस्ट असतील त्याही आपल्याला करण्यात येतील.
घटनेच्या प्रकाराचं थोडक्यात विश्लेषण असं थोडं तरी हरकत आहे.
आणि हे जे अंमलदार आहे या ठिकाणी काल बंदोबस्त करता बाहेर बोर्ड आले होते, ॲडिशनल फोर्स बंदोबस्त होता मुख्यालयातून आणि त्यांना त्या ठिकाणी नेमणूक करण्यात आली होती. आणि त्या ठिकाणी हा जो ही जी घटना घडलेली आहे मॉलेस्टेशन, सेक्शुअल असॉल्ट, त्या अनुषंगाने आपण तक्रार दाखल करण्यात आली. यामध्ये प्रकार गंभीर असल्यामुळे वरिष्ठ अधिकारी आमचे पोलीस अधीक्षक साहेब यांनी यामध्ये गांभीर्याने लक्ष घालून जाणीवपूर्वक या ठिकाणी घटनेलाही भेट दिलेली आहे, त्यांच्याशी बोलले पण आहेत आणि या प्रकारे चौकशी केलेली आहे. यामध्ये सदर अंमलदारांवरती कठोर कारवाई करण्याचे चा प्रयत्न चालू आहेत आणि त्याला सस्पेंडही करण्यात आलेलं आहे. यापुढे अजून कारवाई होत राहील. जसे जसे रिपोर्ट्स आणि इन्व्हेस्टिगेशन पुढे जाईल त्याप्रमाणे आपण अधिक कडक कारवाई करू, जेणेकरून की हा एक मेसेज पण आमच्या दिला जाईल.
अशाच मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या twenty four Maharashtra breaking news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. नमस्कार.